आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ताडकळस पोलिसांच्या कारवाईत सव्वा लाखांचा मुद्देमाल जप्त. परभणीच्या ताडकळस गावात तट्टू जवडा परिसरात सहा चंदन तस्करांना ताडकळस पोलिसांनी अटक केली आहे. शासनाने बंदी घातलेल्या चंदनाची अवैधरित्या चंदन वृक्षतोड करून चंदनाची चोरटी विक्री करणारे या आरोपींनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता हे चंदन त्यांच्याजवळ विक्रीसाठी आढळून आल्याने त्यांच्या ताब्यात घेण्यात आले. या चोरट्याकडून जवळपास एक लाख पंचवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास ताडकळस पोलीस करत आहे. मालेगाव घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चिमुरडीवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी परभणीत स्वर्णकार समाज बांधव, भगवाधारी मित्रमंडळ यांच्यासह आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या समर्थक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली. डोंगराळे गावातील चार वर्षाच्या लहान मुलीवर बलात्कार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली. माणुसकीला काळीमा फासणारी ही संतापजनक घटना असून या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, जलदगतीने खटला चालवावा, कायद्यात फेरबदल करून कठोर कायदा निर्माण करावा, मुलीच्या कुटुंबाला शासकीय आर्थिक मदत द्यावी, सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, पीडितेच्या कुटुंबाला संरक्षण द्यावे, यापुढे भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी कठोर कायदा निर्माण करून त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. परभणी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविण्यात आले. दिलेल्या निवेदनावर शिवसेना महिला जिल्हाप्रमुख अंबिका डहाळे, दिनेश डहाळे, गोविंद अंबिलवादे, अशोक डहाळे, सचिन अंबिलवादे, विशू डहाळे, गणेश टाक, दीपक टाक, किरण वाघाडकर, ओंकार शहाणे, रजनीकांत डहाळे, अमोल कुलथे, अजय शहाणे, सतीश टाक, संतोष डहाळे यांच्यासह असंख्य समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. परभणी जिल्ह्यात पोलीस प्रशासनाचा वचक कमी, सलीम इनामदार यांचा आरोप. परभणी जिल्ह्यात व शहरासह अवैध व्यवसाय जोरात सुरू असल्याने चोरी, हत्या, शेतातील आखाड्यावर दरोडा, पूर्णा येथील प्रवासात दागिने चोरीचे प्रकार, सेलू या ठिकाणी अल्पवयीन मुलीवर अत्याचार, झरी येथील शेतात आखाडा लूट, महिला पोलीस कर्मचारी यांच्या घरी चोरी, पोलीस कर्मचारी यांच्या घरी चोरी, पोलीससुद्धा सुरक्षित नसल्याचे चित्र समोर दिसत असल्याने वटका, गुटखा, झटका क्लब नावाचे जुगार, पोलिसांच्या आशीर्वादाने अवैध व्यवसायाला पोलीस प्रशासनाची सहमती हे सर्व प्रकार होत असल्याने पोलीस प्रशासनाची व अधिकाऱ्यांची गुन्हेगारावर वचक कमी झालेली दिसत असल्याचा आरोप लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी केला आहे. एम आय एम पक्षाच्या वतीने परभणीत संवाद बैठक संपन्न. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम आय एम पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या आदेशानुसार एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांच्या नेतृत्वात आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर बुधवार रोजी एम आय एम पक्षाच्या जिल्हा कार्यालय दारुसलाम येथे एम आय एम पक्षाने परभणी जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारी दिलेल्या उमेदवाराशी संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. संवाद बैठकीत पक्षाचे जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांनी सर्व उमेदवारांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण सर्वांना पक्षाने ज्या विश्वासावर उमेदवारी दिली त्या विश्वासाला तडा जाऊ नये याची खबरदारी घ्यावी असे आवाहन केले. बैठकीत एम आय एम पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष एहसान खान, एम आय एम पक्षाचे नेते अलीशेर कुरेशी, शेख महमूद, सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेख वहीद, सेलू शहर अध्यक्ष अब्रार बेग, युवा शहर अध्यक्ष शेख सिराज, शहर उपाध्यक्ष शेख इब्राहिम, शेख आरिफ, शेख अय्यूब, शेख खाजा, जिंतूर शहर अध्यक्ष मोहम्मद हारून लाडले, शेख खालिद, पूर्णा तालुका प्रभारी शेख शफीक, पूर्णा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शेख शिरीन शेख शफीक, सोनपेठ नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तौसिफ अलीशेर कुरेशी, पाथरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हाफिज पठाण मुखीद, गंगाखेड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शाहिदा बेगम अमीर हमजा यांची उपस्थिती होती. बैठकीनंतर एम आय एम पक्षाचे सर्व उमेदवारांना एम आय एम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौजैन यांच्या वतीने हॉटेल तंदूरवाला येथे मेजवानी करण्यात आली. कौसडी ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात तक्रार दाखल.
जिंतूर तालुक्यातील कौसडी ग्रामपंचायतीत विविध विकास कामामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप करत गावातील अनेक नागरिकांनी संयुक्त स्वाक्षऱ्यासह जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकारामुळे ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. तक्रारदारांनी नमूद केले आहे की नरेगा अंतर्गत कौसडी शिवारातील कॅनल रस्त्याचे काम केवळ माती टाकून करण्यात आले, परंतु हे काम मारवाडी ग्रामपंचायतीवर मंजूर दाखवून लाखो रुपयांची बिले उचलण्यात आली. नरेगातील इतर कामांपैकी अनेक कामे न करता बिले काढली गेली. काही कामे तर अत्यंत निकृष्ट दर्जाची असल्याचे नमूद केले आहे. पंधराव्या वित्त आयोगातील कामामध्येही बोगस साहित्य खरेदी, ना केलेली कामे दाखवून बिलांची उचल, कामांचा घोर निकृष्ट दर्जा असे प्रकार सातत्याने झाल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. तक्रारदारांचे म्हणणे आहे की नरेगा व पंधराव्या वित्त आयोग या दोन्ही योजनांचा निधी मिक्स करून डबल बिले उचलण्याचे प्रकारही घडले. कौसडी ग्रामपंचायतीतील कामांचे आराखडे, निधी, बिले याबाबत गावकऱ्यांनी किंवा सदस्यांनी माहिती मागितल्यास ग्रामसेवक सातत्याने माहिती देण्यास नकार देतात. नागरिकांसोबत साध्या कामासाठी अडवणूक व वसुली केली जात असल्याचेही आरोप करण्यात आले आहे. चांगाई वस्तीतील सिमेंट रस्त्याचे काम कोणत्या योजनेतून सुरू आहे हे ग्रामसेवकांना माहीत नसणे, कामावर कोणताही इंजिनियर नसणे, तर बसवेश्वर नगरातील रस्त्याचे साफसफाईचे काम कोणत्या निधीतून झाले याचा उलगडा न होणे हे प्रकार तक्रारदात्यांनी अत्यंत गंभीर व संशयास्पद असल्याचे नमूद केले आहे. तक्रारदारांनी ऑक्टोबर दोन हजार बावीस ते आजपर्यंतच्या सर्व कामांची बँक खाते विवरणे, संचिका कागदपत्रे आणि स्थळ पाहणी करून संबंधित दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दिलेल्या निवेदनावर रविकांत देशमुख, शेख अनवर पटेल, गणेश बहिरट, अनवर बेग, मुजाहिद कादरी, ऋषिकेश मोरे, शेख इम्रान यांच्यासह कौसडी गावातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहे. ना युती ना आघाडी, सात नगरपालिका निवडणुकीत तडजोडी. आगामी काळात परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या अध्यक्षपदासाठी आणि नगरसेवक पदासाठी शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल होऊन छाननीही करण्यात आली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात भारतीय जनता पार्टी समोरासमोर तर महायुतीतले तिन्ही पक्ष तिरंगी लढतीत रिंगणात आहे, तर महाविकास आघाडीतल्या पक्षामध्ये लढत आहे. महायुतीतल्या घटक पक्षासोबत महाविकास आघाडीतल्या एखाद्या पक्षाचे संगमत आहे. अशा विचित्र प्रकारामुळे ना महायुती ना महाविकास आघाडी, सगळ्या स्थानिक नेत्यांच्या तडजोडी असा प्रकार परभणी जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. सत्ताधारी महायुतीतील भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे एकत्रितपणे निवडणूक लढणार नाहीत, हेही या निमित्ताने स्पष्ट झाले आहे. या निवडणुका पक्षीय वळणावर जात नसून त्या स्थानिक नेत्यांच्या व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेसमोर आकारला येणाऱ्या गणितावर लढवल्या जात आहे. तर सगळे सगळे सोयऱ्यांना निवडून आणण्यासाठी पक्षात निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा बळी घेतल्याचे अनेक प्रकार परभणी जिल्ह्यात घडल्याने पक्षात सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांना डावलल्यामुळे पक्षाला याचा भुर्दंड भरावाच लागेल. जिंतूर मानवत गंगाखेड पालिकेत भारतीय जनता पार्टी व अजित पवारांच्या राष्ट्रवादीने समोरासमोर दंड थोपटले आहे. मानवत पालिकेत भाजप व शिंदेगट सोबत असला तरी या ठिकाणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात या दोन पक्षांनी एकत्र मोड बांधली आहे. गंगाखेड पालिकेत राष्ट्रीय समाज पक्ष व भाजप हे मित्रपक्ष परस्परांचे विरोधक म्हणून रिंगणात उभे आहे. गंगाखेड नगरपालिकेत भाजपच्या विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली रिंगणात आहे. या ठिकाणीची लढत चौरंगी आहे. पूर्णा पालिकेत भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस तसेच रत्नाकर गुट्टे मित्र मंडळ अशी लढत आहे. पूर्णा येथे बहुरंगी लढत होण्याची चिन्हे आहेत. सेलू नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी जोडीला महाविकास आघाडी असे विचित्र समीकरण निर्माण झाले आहे. महाविकास आघाडीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चर्चेचा विषय ठरला आहे. मानवत येथे माजी नगराध्यक्ष अंकुश लाड यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. विद्यमान आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लढत दिली जात असली तरी समोर मात्र शिवसेना एकनाथ शिंदे गट व भारतीय जनता पार्टी राजकीय विरोधक म्हणून आहेत. जिंतूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सबिया बेगम कफील फारुकी यांना दुसऱ्यांदा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून राजेश वट्टमवार यांनी अर्ज दाखल केला आहे. जिंतूरला महायुतीतले तिन्ही प्रमुख पक्ष नगराध्यक्ष पदासाठी स्वतंत्रपणे रिंगणात आहे. पाथरी नगरपालिकेत अध्यक्षपदासाठी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे शिवसेना अशी तिरंगी लढत आहे. काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांच्या विरोधात आमदार राजेश विटेकर, सईद खान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी व शिंदे सेनेचे स्वतंत्र पॅनल उभे आहे.